नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शाळांच्या टप्पा अनुदानासाठी 1400 कोटी 49,562 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ऑगस्ट पेड सप्टेंबरचा पगार 20% वाढीव येणार. या शिक्षकांना थांबावे लागणार. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, 1998-99 पासून सुरू असलेल्या अनेक शाळा अजूनही 60 ते 80% अनुदानाच्या टप्प्यावर आहेत. त्या शाळांमधील शिक्षक आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, तर देखील त्यांना पूर्ण पगार मिळणार नाही. आता वाढीव अनुदानानुसार ऑगस्ट पेड सप्टेंबर पगार मिळेल अशी सर्वांना आशा आहे. यापूर्वी विनाअनुदानित शाळांच्या नैसर्गिक टप्पा अनुदानासंदर्भात अनेक शासन निर्णय निघाले, पण त्यानुसार कार्यवाही झाली नाही. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही दरवर्षी 20% अनुदान देण्याचे आश्वासन केले. मात्र शालेय शिक्षण मंत्री बदलले आणि ते आश्वासन कागदावरच राहिले. त्यामुळे पावसाळी अधिवेशन सुरू होताच शिक्षकांनी मुंबईचे आझाद मैदान गाठले होते. आंदोलनाची दखल घेऊन शालेय शिक्षण मंत्र्यांनी अधिवेशनात ग्वाही दिली आणि आंदोलन थांबवले. आता चालू महिन्याची पगार बिले कोषागार कार्यालयात गेली असून शिक्षकांचा पगार 2 ऑगस्ट पर्यंत होईल. त्यानंतर ऑगस्टचा पगार ज्यावेळी सप्टेंबरमध्ये होईल त्यात 20% वाढीव टप्पा अनुदान असणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.